नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे राजमा पीक आपलं मला वाटते 30 ते 35 दिवसाचं झालेलं आहे. आता एक गोष्ट मात्र या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायची. आता या ठिकाणी कुठली काळजी घ्यायची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा. आता कारण की काय झाले माहिती का, आतापर्यंत आपण याची जेवढे काही निगा करायची होती तेवढी निगा मला वाटते सर्व शेतकऱ्यांनी केलेली असणार आहे. आज या ठिकाणी आपण याला फवारणीचं नियोजन केलं होतं, त्यानंतर कोळपणी वगैरे खुरपणी वगैरे असली सगळी कामं मला वाटते शेतकऱ्यांची झालेली असतील आता. आणि या ठिकाणी आता बघा त्याला पाण्याचं नियोजनसुद्धा आपण आता या ठिकाणी करणार आहोत. तर बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पिकाला आता आपल्याला काय करायचे, जर पीक सुकायला असेल तर या ठिकाणी त्याला एक पाणी देऊन घ्यायचे. सुकण्याची जर अवस्था 2 दिवसानं 4 दिवसानं असेल ना तरीसुद्धा त्याला एक पाणी देऊन घ्यायचे. आता पाणी देण्याचं कारण काय माहिती का, आता ज्या शेतकऱ्याची जमीन हलकी का नाही तर त्यांचं सुकायला चालू झाले बघा. आणि आता याला जास्त सुकून किंवा याला ताण देऊन जमणार नाही आहे. याला आपण आता फुटव्यासाठी औषध दिलं आहे, वाढीसाठी औषध दिलं आहे, बुरशीनाशक दिलेलं होतं. आणि आता काय झालेलं आहे माहिती का, याला आपण दोनदा नत्रसुद्धा दिलं आहे. काही शेतकऱ्यांनी एकदा दिलं असेल तर काही शेतकऱ्यांनी दोनदा दिले, कारण की आता नत्र देण्याचा कालखंड संपून गेला आहे. आता काळजी महत्त्वाची काय घ्यायची, तर आता ह्याला नत्र देण्याच्या भानगडीमध्ये जायचं नाही आहे, याला आता कोळपण्याच्या भानगडीत जायचं नाही आहे, याला आता एक पाणी द्यायचं आहे. आणि आता याला 100% बघा कुठं बुटं फुलं लागायला सुरुवात होणार आहे. आता फुलं लागायला सुरुवात होत असताना हा त्याचा अतिशय महत्त्वाचा कालखंड आहे बघा. हा महत्त्वाचा कालखंड म्हणजे कसा, हा त्याचा प्रजननाचा कालखंड आहे बघा. याला आता काय होणार आहे तर फुलधारणा होणार आहे. आणि ह्याची फुलधारणा चालू असताना त्याला स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं नाही आहे. त्या ठिकाणी त्याला कुठलीही फवारणी म्हणजे आता त्या कुठं कुठं फुल लागायला की एक फवारणी आपल्याला घ्यायची आणि त्यानंतर मात्र आपल्याला ती फवारणी घ्यायच्या अगोदर पाणी देऊन घ्यायचे आणि त्याला फवारणी करायची. फक्त ज्या टायमाला फवारणी करायची ना त्या टायमाला या पिकामध्ये आपल्याला जायचे. यानंतर आता याला फुलं लागत असताना कोळपणीच्या भानगडीत जाऊ नका. या ठिकाणी याला फक्त चांगले फुलं लागावेत, लागलेले फुलं टिकावेत, जास्त प्रमाणामध्ये फुलधारणा व्हावी यासाठी आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि आता बघा पाणी देत असताना पाणी कधी द्यावं, काय द्यावं, हे द्यावं, बरेच लोक, बरेच तज्ज्ञ लोक आहेत बघा. पण त्या ठिकाणी शेतकऱ्यांनो आपली जमीन बघून आपण पाण्याचं नियोजन करायचे बघा. या ठिकाणी आपली जमीन हलकी असेल तर त्याला त्या ठिकाणी आत्ताचं पाणी हे एक म्हणजे चांगल्या स्वरूपाचे पाणी द्यायचे. कारण की आता जो 8-10 दिवसाचा कालखंड आहे का नाही याचा, तर या कालखंडामध्ये याला वड बसली नाही पाहिजे, जेणेकरून की त्याची फुलधारणा अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. नाहीतर आता त्याला फुलं लागायला हे होणार चालू आणि आपण आता पाण्याला त्याला जर समजा कमी प्रमाण जर केलं तर मग 100% फुल 100% फुलगळ वगैरे ही ते अशा प्रकारच्या गोष्टी 100% होऊ शकतात, कारण की आपण याला नत्र दिलेलं आहे बघा. आणि नत्र जे आहे ना ते तर त्याला पाणी थोडंसं जास्त लागतं बघा, नाहीतर ते झाडाला एकदम पिळवून टाकतं. त्यामुळं आता पाणी द्यायचं आहे आणि एक फवारणी करायची, जेणेकरून की फुलधारणा चांगली होईल. आणि चांगली फुलधारणा वगैरे झाला आणि शेंगा सुटायला चालू झाल्या की त्यानंतर लगेच आपल्याला पाणी देऊन टाकायचे, म्हणजे जेणेकरून की ती शेंग लांबल, शेंग फुगल. आणि त्यासाठी एक आपल्याला फवारणी घ्यायची. आता दुसरी फवारणी घेत असताना खूप महत्त्वाची बरं का ही बी फवारणी, यालासुद्धा आपल्याला कीटकाचं नियंत्रण करायचे, फुलं चांगले लागले पाहिजे, तर फुलगळ झाली नाही पाहिजे, यासाठी आपल्याला एक फवारणी आपल्याला चांगल्या प्रकारची घ्यायची. आता मी तुमचा वेळ जास्त घेणार नाही आहे. आता शेतकऱ्यांनो पाणी कधी द्यायचं तर आपण आपल्या पिकाकडे एकदा बघा, त्याला पाण्याची गरज आहे का, त्यानुसार त्याला पाणी द्या. आणि आता आपल्याला एक फवारणी घ्यायची, त्याचा प्रजननाचा कालखंड आहे तो, त्यामुळं त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फिरायचं नाही, कोळपण करायचं नाही, कुठलंही खत द्यायचं नाही, फक्त एक फवारणी करायची. आणि त्यानंतर मात्र तुम्हाला पुढलं काय करायचे त्यानुसार मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. ज्यांना पटतं त्यांनी घ्यायचं, ज्यांना नाही पटत त्यांनी सोडून द्यायचं. या ठिकाणी मी माझ्या शेतकरी बापासाठी थोडीशी तळमळ वाटते म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.